मी आज तुम्हाला ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जीवनातील एक प्रसंग सांगणार आहे. ए पी जे अब्दुल कलाम रामनाथपुरम येथील श्वार्झ हायस्कूल येथे चौथीत असताना ते एकदा चुकून आपला वर्ग समजून दुसऱ्या वर्गात शिरले. तेथे त्यांचे गणिताचे सर रामकृष्ण अय्यर हे गणित शिकवत होते. त्यांनी कलामांना पाहून विचारले, तू या वर्गात काय करतोस? जर तुला तुझा वर्ग ओळखता येत नसेल तर तू परत तुझ्या गावी जायला हवे. व त्यांना सर्व विद्यार्थ्यांसमोर छडीचा प्रसाद दिला. या घटनेनंतर कलामांना खूप अपमानजनक वाटू लागले. पण काही महिन्यांनी त्याच सरांनी घेतलेल्या गणिताच्या परीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळवले. तेव्हा सकाळच्या प्रार्थनेसाठी जमलेल्या मुलांसमोर त्यांनी हा प्रसंग सांगितला व ते म्हणाले, मी ज्या मुलांना छडीचा प्रसाद देतो ती मुले खूप मोठी होतात. आज मी खात्रीने सांगतो, हा अबुल मोठा होऊन खूप यश मिळवेल आणि या शाळेची व आम्हा गुरुजींची शान वाढवेल. या स्तुतीमुळे कलाम आपला अपमान विसरून गेले व त्यांच्या मनात आत्मविश्वास आला. पुढे त्यांनी खूप शिकायचे असा निश्चय केला व हेच ए पी जे अब्दुल कलाम भारताच्या संरक्षण क्षेत्रातील क्षेपणास्त्र विकासाच्या कामामुळे मिसाईल मॅन म्हणून ओळखले गेले. त्यानंतर ते आपल्या देशाचे अकरावे व प्रथम वैज्ञानिक क्षेत्रातून आलेले राष्ट्रपती झाले. अशा या महान मनुष्याच्या जयंती दिवशी म्हणजे पंधरा ऑक्टोबर रोजी आपण वाचन प्रेरणा दिन साजरा करतो. धन्यवाद.